बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरामध्ये रोज नवीन काही ना काहीतरी घडत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामधून आर्या आज बाहेर गेली. बिग बॉस मराठीच्या घरामधून आर्याला निष्कासित करण्यात आलं. आर्या निघून जाताना तिला कोणत्याही सदस्याशी भेटता नाही आलं आणि तिथला कोणीही सदस्य उठला नाही. आर्या निघून गेल्यानंतर घरात मात्र खूप चर्चा झाली. जान्हवी बोलली, 2 सेकंदामुळे, फक्त 2 सेकंदामुळे तिला बाहेर जावं लागलं. त्यावर वर्षाताई बोलल्या की तिला जाताना बाय पण नाही बोलता आलं. त्यानंतर बाथरूममध्ये अंकिता आणि अभिजित दोघंही चर्चा करत होती. त्यानंतर अंकिता बोलते की एक व्यक्ती आपल्याला सारखं प्रोवोक करतो आणि ते आपल्या डोक्यामध्ये राहतं आणि एक दिवस आपला हात त्याच्यावर उचलला जातो. तसंच आर्यासोबत पण झालं. यावर अभिजितचा पण होकार होता. यानंतर जान्हवीसुद्धा असं बोलली की आर्या चुकली आणि हे बोलून ती बाथरूममधून बाहेर निघून आली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आर्यासोबत जे झालेलं आहे ते योग्य झालेलं आहे का? ह्याच्याबद्दल तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.